सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट आहे. आजचे कांदा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच सोलापूर असेल, लासलगाव असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, अहिल्यानगर असेल, सिन्नर असेल, सांगली असेल, आळेफाटा असेल, संगमनेर असेल, असा सर्वच महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमधील कांदा बाजारभाव त्या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्र हो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सोबतच तुमच्या बाजार समितीत कांद्याला किती बाजारभाव मिळतोय कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झालेली आहे पाच हजार आठशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे नाशिक. आवक झालेली आहे दोन हजार आठशे तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय चौदाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय नाशिक बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली आहे पाचशे तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय एक हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय पुढील बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे सोलापूर. आवक झालेली आहे पंचवीस हजार एकशे दहा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय दोन हज दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे येवला. आवक झालेली आहे सात हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे लासलगाव. आवक झालेली आहे अकरा हजार एकशे एकोणतीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे लासलगाव मार्केटमध्ये दोन हजार चारशे शहात्तर रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे मनमाड. आवक झालेली आहे दोन हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय मनमाड बाजार समितीत दोन हजार पाचशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे नागपूर. आवक झालेली आहे एक हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय तेराशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे धुळे. आवक झालेली आहे नऊशे चार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे धुळे बाजार समितीमध्ये तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे सातारा. आवक झालेली आहे तीनशे सात क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.